अग्रिम रक्कम या देशातल्या कुठल्याही राज्याला एवढ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्याच्या एवढ्या मोठ्या संरक्षित क्षेत्राला कधीही मिळाला नाही, जे या महायुतीच्या सरकारने 1 रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेतून या ठिकाणी मिळवून दिला. वर्षी जो 1 रुपयाच्या विम्याच्या योजनेचा लाभ मिळालाय तेवढी बेरीज होत नाही.
हे खरं आहे.
2250 कोटी रुपये आपण 1 रुपया पीक विम्याच्या संदर्भात या राज्यातील 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा करण्याची प्रोसेस चालू आहे. त्याच्यातले 1709 कोटी रुपये जमा झालेत आणि उर्वरित 400-500 कोटी रुपये इन पाईप आहेत, प्रोसेसमध्ये आहेत. एक 8-15 दिवसामध्ये या ठिकाणी त्याची त्यामुळं.
लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आणि सबंध राज्य.
त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं. ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे. खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता, पण 25% आपण त्याच्यावर दंड लावला होता. त्यामुळे 5-7 वर्षात एकही ॲप्लिकेशन आपल्याकडे आले नाही. तो दंड 5% करण्याचा निर्णय आपण घेतला. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे. हा.